पुण्यामधनं एक मोठी बातमी पुढे येते आहे. भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचा मृतदेह सापडलेला आहे. टिळेकरांचे मामा सतीश वाघ हे यांचं अपहरण झालेलं होतं आणि त्यानंतर आता मोठी घडामोड पुढे येते आहे. सतीश वाघ यांचा मृतदेह हाती लागलेला आहे. पुण्याच्या यवत परिसरामध्ये हा मृतदेह आढळलेला आहे. सतीश वाघ यांचं पुण्यामधनं सकाळी अपहरण झालेलं होतं आणि त्यानंतर आता ही मोठी अपडेट या प्रकरणामध्ये समोर येते आहे. आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचा मृतदेह सापडलेला आहे आणि याच विषयी अधिक अपडेट देतात पुण्यामधनं प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी,
नक्कीच आज सकाळी जे अपहरण झालं होतं त्यामुळे खळबळ उडाली होती आणि अखेर आता त्यांचा मृतदेह पुण्यातल्या ग्रामीण भागातील यवत या ठिकाणी मिळून आलेला आहे. पोलीस त्या ठिकाणी दाखल होत आहेत. मात्र हे अपहरण का झालं याचा आता मोठा प्रश्न आहे. पुणे पोलिसांसमोर सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालाय. मात्र आज दिवसभर त्या अपहरण प्रकरणाची चर्चा होती, त्याचा शेवट मात्र त्यांचा मृतदेह मिळाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि पुणे पोलीस आता या सगळ्या आरोपीचा शोध घेत आहेत. मात्र अतिशय हृदयद्रावक आणि अतिशय गंभीर घटना म्हणावी लागेल.
हम्म
पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेवरतीच प्रश्न चिन्ह निर्माण करणारा हा सगळा प्रकार आहे, कारण दिवसभरात पोलिसांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात अपयश आलं आणि त्याचा परिणाम जो आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म
आता तो मृत्यू केला का कसा केला याचा तपास जो आहे तो पुणे पोलीस करतायत.
हम्म हम्म
मात्र यामुळे पुणे पोलिसांवर प्रश्नचिन्हच निर्माण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
गुरु,
बालाजी, जितकी धक्कादायक तितकीच खळबळजनक अशी घटना आहे. मला सांगा की सकाळपासून नेमका काय घटनाक्रम सगळा घडलेला आहे आणि किती वाजताच्या सुमारास हा मृतदेह पोलिसांच्या हाती लागलाय?
सकाळी 5:30च्या सुमारास हा सगळा घटनाक्रम झालेला होता अपहरणाचा आणि अगदी अर्ध्या तासापूर्वी हा मृतदेह पोलिसांच्या हाती लागलेला आहे. मात्र दिवसभर पोलिसांचे विविध पथकं जे आहेत ते शोधासाठी फिरत होते. पुणे ग्रामीण मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पथकं पाठवण्यात आलेले होते, तरी सुद्धा पोलिसांना हे शोधण्यात अपयश आलं आणि त्यामुळे आता जवळपास अर्ध्या तासापूर्वी हे मृतदेह तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील यवत पोलीस स्टेशन मध्ये सापडला असल्याने मोठी खळबळ उडाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गुरु,
बालाजी, ज्यांचा मृतदेह हाती लागलेला आहे ते सतीश वाघ नेमके कोण आहेत?
आमदार योगेश टिळेकर यांचे ते मामा आहेत सतीश वाघ आणि या भागातले मोठे शेतकरी आहेत.
हम्म
त्याचबरोबर त्यांचे विविध या ठिकाणी गोडाऊन व्यवसाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि चांगल्या पद्धतीचे शेतकरी म्हणून त्यांचं या भागामध्ये मोठं नाव होतं आणि अतिशय चांगला व्यक्ती असं सुद्धा या ठिकाणी स्थानिक नागरिक सांगतायत. मात्र आता वरिष्ठ पोलीस अधिकारी काय माहिती देते ते आपण अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करतोय. नेमका प्रकार काय झाला आणि ते आपल्याला समजेल. मात्र अशा पद्धतीने एखाद्या अपहरण करून मृतदेह सापडणे हे पुणे पोलिसांसाठी मोठं आव्हान आहे की आता या सगळ्या आरोपींचा शोध घेणं.
हम्म
गुरु,
बालाजी, ज्या ठिकाणाहून खरं तर त्यांचं अपहरण झालं त्या घरापासून साधारण किती अंतरावरती हा मृतदेह सापडलेला आहे?
जवळपास 40 ते 50, 40 किलोमीटर लांब हा यवतचा परिसर आहे. सोलापूर रस्त्यावरती हे यवत नावाचं गाव आहे. त्यांच्या घरापासून 40 एक किलोमीटर लांब हे गाव आहे. त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. आता ही सगळी प्राथमिक माहिती आहे. नेमकं काय झालं आणि कशा पद्धतीने त्यांना मारण्यात आलं याचा सगळा तपास पोलीस सांगत नाहीयेत. मात्र आता मृतदेह सापडल्याने कुटुंबीय सुद्धा मोठ्या दुःखात आहेत आणि पुणे पोलिसांसमोर सुद्धा मोठं आव्हान उभं टाकले.
बरोबर आहे, मोठं आव्हान उभं टाकलेलं आहे बालाजी, कारण अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीच्या, आमदाराच्या, सत्तेतल्या आमदाराच्या मामाचं अपहरण होतं आणि त्याच दिवशी त्यांचा मृतदेह सापडतो. अर्थातच ही गोष्ट पुण्यामध्ये खळबळ माजवणारी. बालाजी,
नक्कीच सत्ताधारी आमदाराचे कुटुंबीय म्हणजे सुरक्षित नाहीत असा संदेश जातोय, कारण पुण्यात सातत्याने गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि नवीन मुख्यमंत्री झाल्यानंतर तरी सुद्धा पुण्यावर वचक आहे का पोलिसांचा हा खरा प्रश्न आहे. कारण अशा पद्धतीने सकाळी अपहरण होतं आणि संध्याकाळी त्यांचा मृतदेह सापडतात, ते पण एका सत्ताधारी आमदाराचा मामा असलेल्या व्यक्तीचा हा मृतदेह आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र खूप चिंतित आहेत की अशा प्रकारचं वातावरण पुण्यामध्ये का होतंय आणि याला जबाबदार कोण, अशा सगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांना यातल्या आरोपींना लवकरात लवकर पकडावं लागणार आहे. आता ते आरोपी सापडलेत का हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे.
बरोबर.
गुरु,
बालाजी, ही घटना घडल्यानंतर हाय प्रोफाईल अर्थातच हे अपहरणाचं प्रकरण होतं, त्यामुळे टिळेकर यांच्या कुटुंबियांकडनं काही प्रतिक्रिया आली का? स्वतः yogesh tilekar याच्याविषयी काही बोलले होते का?
yogesh tilekar सध्या मुंबईत असल्याची माहिती आहे. त्यांचे बंधू मात्र या ठिकाणी आहेत, ते सुद्धा सातत्याने पोलिसांच्या संपर्कात होते. मात्र पोलिसांकडून सातत्याने सांगण्यात येत होते की आम्ही आमचा शोध सुरू केलेला आहे, विविध पथकं पाठवलेले आहेत. मात्र पोलिसांना ही गाडी हवेवर सुद्धा सापडली नसल्याची माहिती आहे. त्यामुळे नेमकं त्यांच्या गाडीतून बाहेर काढण्यात आलं का, सगळ्या गोष्टीचा तपास जो आहे ते पुढे होणार आहे. मात्र सत्ताधारी आमदाराच्या पोराला मामाचं अपहरण हा मात्र मोठा प्रश्न आहे. चालू करा लाईव्ह युनिट चालू.
अगदी धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यामधील मोठी बातमी पुढे येते आहे. yogesh tilekar यांचे मामा सतीश वाघ यांचं आज सकाळी अपहरण करण्यात आलं होतं, त्या सतीश वाघ यांचा मृतदेह सापडलेला आहे. आणि या बातमी